आज आपण एक सुंदर असं भाषण पाहणार आहोत. विषय आहे मी जिजाऊ बोलते, एक हटके भाषण. लिहून घ्या. मी जिजाबाई शहाजी भोसले, ज्यांना तुम्ही जिजाऊ म्हणता, आज मी तुमच्यासमोर बोलते कारण माझ्या स्वप्नाने इतिहास घडवलाय आणि माझ्या विचारांनी भविष्यासाठी मार्ग दाखवलाय. मी एक आई होते, फक्त घरातील आई नव्हे तर स्वराज्य घडवणारी आई. मी छत्रपती शिवाजी यांना फक्त जन्म दिला नाही, तर त्यांना घडवलं, शिकवलं आणि स्वराज्याचं स्वप्न दाखवलं. संकट आली, शहाजींना दूर पाठवलं गेलं, पण मी कमजोर नाही झाले, कारण स्त्रीचा स्वाभिमान कधीच हार मानत नाही. मी रामायण आणि महाभारत सांगून छत्रपती शिवाजींना नुसता धर्म शिकवला नाही, तर त्यांना न्याय, शौर्य आणि स्वाभिमानाचा मार्ग दाखवला. माझ्या डोळ्यात फक्त एका राजाचं स्वप्न नव्हतं, तर एका स्वराज्याचं स्वप्न होतं, जिथे प्रत्येक माणूस मोकळा श्वास घेईल. आजच्या मुलींनी, महिलांनी आणि आईंनी हा विचार स्वीकारायला हवा. आपण फक्त कुटुंबाचं पालन करणाऱ्या स्त्रिया नाही, तर समाज घडवणाऱ्या शक्ती आहोत. संकट येतील, संघर्ष होईल, पण जिजाऊंचा आत्मा तुमच्यात असेल तर तुम्ही कधीच हरणार नाही. मी जिजाऊ बोलते, जगाला सांगते, स्त्रीची ताकद ओळखा, तिचा तिचा आदर करा आणि तिला तिचं स्वराज्य घडू द्या. स्वाभिमान आहे माझं शस्त्र आणि संस्कार आहे माझा वारसा. एवढे बोलून माझे दोन शब्द या ठिकाणी संपविते. जय जिजाऊ, जय शिवराय.